Hello, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. दिवसाची सुरुवात आणि व्हिडिओची सुरुवात दोन्ही पण ना देवपूजेपासून केली आहे. खूप दिवस झालं देवपूजा केलेली नव्हती, जवळजवळ दहा बारा दिवस झाले. ज्या दिवशी गावाला गेले ना त्या दिवशी फक्त दिवा लावून गेले होते, अंघोळ वगैरे काही घातलेली नव्हती. देवघर पूर्ण व्हाईट असल्यामुळे ना ते लगेचच खराब होतं, बाहेरची थोडीफार धूळ उडते आणि तसंच झालं होतं. पहिल्यांदा सगळं देवघर आधी क्लीन करून घेतलं, कारण ते क्लीन झाल्याशिवाय मनाला शांती भेटली नसती. मग बाकीची कामं काय आवरताच येतात, पण देवपूजा वेळेत झाली तरच बरं वाटतं. घरातली एकदा देवपूजा झाली ना की बाकीच्या कामांनासुद्धा मूड येतो. देवघर स्वच्छ केल्यानंतर ना सगळे देव म्हणजे नाही का धुवून घेतले, सगळ्या देवांना आंघोळ घातली. पहिल्यांदा कलशाचं बघितलं, कारण कलशना कलशाचा जो नारळ आहे ना तो पूर्ण पांढरा पडलेला होता आणि असं वाटलं की मी ह्यांना सांगितलं असतं ना की फक्त कलशाला तरी आंघोळ घाला म्हणून तर बरं वाटलं असतं किंवा ते आत्ता व्यवस्थित राहिलं असतं. पण काही नाही, वॉश केल्यानंतर ना खूप छान असा चकाचक झाला ते कलशसुद्धा. सगळ्या देवांना व्यवस्थित मांडणी करून घेतली, दिवा लावला, अगरबत्ती ओवाळली आणि सगळ्याच देवांना छान असं हळदी कुंकू लावलं. जोपर्यंत स्वतःच्या कपाळावरती हळदी आणि कुंकाचं बोट उमटत नाही ना तोपर्यंत मन काही शांत होत नाही. हे प्रत्येकाचंच असं होत असतं आणि मला हळदी कुंकूची एवढी सवय झाली ना की काही सांगायलाच नको, असं वाटतं कंटिन्यू माझ्या कपाळावरती ते असावंच म्हणून. इथे छान अशी देवपूजा माझी करून झाली. ह्यावेळेस गावाकडून आल्यानंतर ना मला एवढा काही लोड नव्हता, कारण सगळं घर बऱ्यापैकी स्वच्छच होतं. किचनमध्ये फक्त जाळीमध्ये भांडी घासलेली होती तेवढंच, आणि बाकी कुठं राडा पसारा असं काहीच नव्हतं. कपड्यांचासुद्धा राडा नव्हता बेडरूममध्ये आणि हॉल तर काय ऑलवेज क्लीनच असतो, त्याच्यामुळे एवढं काय नव्हतं. आणि एक सांगते, जेव्हा उन्हाळा असतो ना त्यावेळेस भरपूर धूळ येते, भलेही घर बंद असू देत, पण पावसाळ्यामध्ये ना एकदम असं कोंदट वातावरण होऊन जातं, त्याच्यामुळे घरामध्ये धूळ काय दिसत नाही. आणि काही काही ठिकाणी असं होतं की सोफा वगैरे पांढरा पडलेला होता, कारण बुरशी चढते. पण जास्त एवढं काय नव्हतं, एकदम मी इझीमध्ये क्लीन करू शकते अशा बऱ्याच गोष्टी होत्या, त्याच्यामुळे मी काय जास्त लोड घेतलेला नव्हता.
गावाला जाण्याच्या आधी तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की जे गहू आणि बाजरी आणली होती ना गावाकडून, ती मी सोप्यामध्ये ठेवून दिली होती आणि त्याच वेळेस डोकं चालवून ना मी थोडंसं साईडलासुद्धा काढून ठेवलं होतं, जेणेकरून मी जेव्हा गावाकडून येईल ना त्यावेळेस मला दळण करायला इझी जाईल. पण त्यावेळेस मला एवढा वेळसुद्धा नव्हता की मी निवडून घेईल, पण प्रयत्न करत होते की वेळ भेटेल आणि निवडून घेईल, पण ते काय माझ्याकडून जमलंच नाही. गव्हामध्ये एवढे खडे होते ना, गव्हात खडेत का खड्यामध्ये गहू आहेत ना तेच समजत नव्हतं. अक्षरशः दीड दोन तास मी घालवले हे एवढं दळण करण्यासाठी. गहू आणि बाजरी, बाजरीमध्ये एवढे काय घाण नव्हते, पण गव्हामध्ये खूप जास्त घाण होती. मधूनच कॉल वगैरे येत होते, त्याच्यामुळे पण जास्त वेळ लागला. अजून बरीचशी कामं होती, पण हळूहळू करत होते, एकदम लोड घ्यायला नको म्हटलं, कारण आठ दहा दिवस म्हणजे घरामध्ये जास्त पाहुणे, कामाचा वगैरे अजिबात लोड नव्हता, कारण मी जास्त काम करतच नव्हते. पण एकदम म्हणजे नाही का सगळी गडबड गोंधळ अशा बऱ्याच गोष्टी चालायच्या, त्यामुळे व्यवस्थित झोप पण झालेली नव्हती. इकडं आल्यानंतर ना मस्त झोप घेऊन मग कामं करत होती आणि बसत उठत कामं सुरू होती, कारण इतक्या दिवसाचं अंग असं शांत होतं आणि आल्यानंतर ना एकदम दगदग करायची म्हटलं तर ना आजारी पडण्याची पण मग लक्षणं सुरू होतात. म्हणून म्हटलं जे काय आहे ना ते हळूहळूच करून घेऊयात म्हणून. धनुष पण लुडबुड करत होता आणि त्याला पण असं बोर होतंय जास्त की आता आठ दहा दिवस गावाकडे राहिला आणि अचानक इकडं आलो, त्याच्यामुळे लहान मुलांना वाईट वाटतं. मुलांसोबत मुलं खेळायला असतात, त्याच्यामुळे त्यांना त्यांची खूप जास्त आठवण येते आणि माझंही तेच झालंय. कामामध्ये विसरून जाते, पण जेव्हा निवांत बसते ना तेव्हा असं वाटतं की अजून दोन दिवस राहिले तर बरं झालं असतं, कारण मावशी मला बोलतच होती की अजून दोन दिवस राहतो म्हणून. पण धनुच्या स्कूलचं रिझन सांगून आले आणि इथं आल्यानंतर ना समजलं की धनुची स्कूल अजून दोन दिवस काय सुरू होणार नव्हती. पण म्हटलं जाऊ देत, कधीतरी यायचंच होतं, आत्तापासूनच तयारी करूयात म्हणून मग मनाला समजवलं आणि तशातच मग कामं सुरू होती. किती दिवस धनुष ह्या गाडीत बसलेला नव्हता, त्याच्यामुळे त्याला खूप जास्त आठवण येत होती की मम्मी माझी पोलीस कार कुठे आहे म्हणून. आणि इकडं आल्यानंतर ना त्याने ढुंकूनसुद्धा बघितलं नव्हतं त्याच्याकडे, टी व्ही बघत बसला होता. आणि आज दुपारी मस्त एन्जॉय करत होता गाडीमध्ये, स्वतः स्वतः चालवत होता. आणि मुलांना ना त्यांच्या गोष्टी बरोबर लक्षात असतात. जेव्हा त्याच्या पप्पांचा कॉल यायचा ना त्यावेळेस ते त्यांना सगळं विचारायचा, पप्पा कॅक्टस कुठे आहे, माझी पोलीस कार कुठे आहे, रिमोट कार कुठे आहे, असं बरंच काही विचारायचा. आणि त्याला ना तिकडं म्हणजे मावशीच्या घराशेजारी त्यांच्या घरामध्ये ना बाईक होती, म्हणजे टू व्हीलर जी असते ना ती होती. तर त्याला ना ह्या गाडीपेक्षा ती गाडी खूप जास्त आवडत होती आणि तो सारखा त्यांच्याच घरी जाऊन खेळत होता. अगदी दहा मिनटंसुद्धा तो घरामध्ये थांबत नव्हता, त्याच मुलींसोबत सारखा सारखा खेळायला जायचा. त्याच्यामुळे त्याला खूप छान असं करमून गेलेलं होतं. घरातली बऱ्यापैकी कामं तर आवरून झाली, पण आता गॅलरीची अवस्था बघा. खरंच मी गॅलरी क्लीन करणार नव्हते, कारण आज दिवसभर कंटिन्यू पाऊस पडतच होता. आणि मग असं वाटतं ना की घर तर झालं बाबा स्वच्छ, पण गॅलरी अशीच राहणार. फरशी पुसायला मी घेत होते. मी कपडे फक्त जी आमची ओली ओली कपडे होती ना तेवढीच मी फक्त धुवून टाकली, कारण दिवसभर पाऊस पडत होता आणि पाऊस सगळ्या गॅलरीमध्ये येतो. कपडे धुवूनसुद्धा काही उपयोग झाला नसता. भरपूर कपडे आहेत, सगळ्यांचीच अवस्था अशी असते गावाकडून आल्यानंतरनं. जेवढी कपडे घेऊन जातो ना तेवढी आल्यानंतरनं सगळीच आपण वॉश करून मगच कपाटामध्ये ठेवतो. माझंही तेच आहे, पण मी मनावरती कंट्रोल ठेवून ना त्यातली काहीच कपडे काढले नाही, सगळं आहे असं ना बॅगमध्ये ठेवून दिलं आणि म्हटलं जेव्हा पाऊस उघडेल ना त्यावेळेस मग मी ते सगळं वॉश करेन. जे ह्यांचे ऑफिसचे वगैरे कपडे आहेत ना ती फक्त धुवून टाकणार होते. ती ठेवली होती बाथरूममध्ये, पण म्हटलं पाऊस पडतोय तर नकोच वॉश करायला. जी छोटी छोटी कपडे होती ना ती सगळी धुवून टाकली आणि त्याच्यानंतर म्हटलं आता गॅलरी क्लीन करून घ्यावी, कारण फरशी पुसायची होती आणि फरशी पुसली आणि गॅलरी तशीच ठेवली की मग कसं तरी वाटतं. भरपूर पाणी टाकून छान अशी गॅलरी क्लीन करून घेतली आणि अशी गॅलरी असेल ना तर मग खूप जास्त छान वाटतं. जेव्हा मी डीमार्टमधून काय काय आणलं तेव्हाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की डीमार्टमधून नवीन पायपुसणीसुद्धा मी घेऊन आलेले होते आणि ॲक्च्युली हे मला आवडलेले नव्हते, इतक्या मोठ्या पायपुसण्या आहेत म्हणून विचार केला होता की दोन्ही पण किचनमध्येच वापरते, पण ना ह्यातल्या म्हणजे ज्या आधीच्या टाकलेल्या होत्या ना दोन्ही पण त्या दोन्हीही खराब झालेल्या होत्या, म्हणून म्हटलं जाऊ दे ठेवून देते, जेव्हा कधी नवीन घेईल तेव्हा वापरता येतील किचनमध्ये, पण आत्ता तरी हे करते. फरशी छान पुसलेली होती आणि थोडीशी ओलीसुद्धा होती म्हणून म्हटलं पायपुसण्या टाकून घ्याव्यात किचनमध्ये आणि बाथरूमच्या पुढं दोन्हीकडे पण पायपुसणे टाकून घेतले आणि खरंच छान म्हणजे थोडीशी जर एखादी गोष्ट वेगळी केली असेल ना तरी पण त्याचा लुक ना खूप उठून दिसतो आणि मस्त वाटतं घरामध्ये सुद्धा. मी फ्रेश झाले, कामं तर आवरलेलीच होती आता आणि खूप भूक लागली होती. सोमवारचा असतो ह्यांचा उपवास, त्याच्यामुळे हे काय फक्त चहा पिऊन जातात आणि रोजच्या दिवशी पण ते तसेच जातात. पण धनूसाठी आणि माझ्यासाठी काय बनवायचं म्हणलं की मला खूप जास्त कंटाळा येतो, हे तर तुम्हाला चांगलंच माहिती आहे. म्हणून मी नाही तर संध्याकाळच्या वेळेस म्हणजे सहा साडेसहाच्या दरम्यान माझी कामं आवरली त्यावेळेस मग मी त्यासाठी मॅगी बनवायला घेतली आणि त्याला सरप्राईज देणार होते, पण मुलांना चाहूल लागतेच किंवा स्मेलसुद्धा जातो म्हणून तो लगेचच आला होता, इथं खुर्ची घेऊनच उभा राहिला होता. खाऊन झालं की लगेच दुसऱ्या कामांना लागायचं होतं, पण म्हटलं जाऊ दे जरा आराम घेऊन करता. आमरस बनवायचा होता म्हणून आंबे पाण्यामध्ये भिजत ठेवले, कारण मला कोणीतरी सांगितलं होतं की आमरस करण्याच्या आधी ना आंबे पाण्यामध्ये ठेवायचे, म्हणून मग मी पहिलं ते करून घेतलं. तोपर्यंत मॅगी छान शिजत होती आणि इथं येऊन धनुष गप्पा मारायला लागला. आणि जेव्हा मी व्हिडिओमध्ये व्हॉइस ओव्हर करत असते त्यावेळेस फर्स्ट टाईम म्हणते ना की हॅलो नमस्कार, स्वागत करते तुमचं, तर ते धनुषने एवढं परफेक्ट लक्षात ठेवलं आहे ना की मोबाईल मी हातामध्ये घेतला की पहिलं सांगतो मम्मी व्हिडिओ काढ, फोटो काढ. आणि जेव्हा मी निवांत बसलेली असते ना तेव्हा हाताला धरून मला बेडरूममध्ये पाठवतो की मम्मी जातो हॅलो नमस्कार कर, मी इथं बसतो म्हणून. आणि त्याच्या पप्पांना पण सांगतो शांत बसा तुम्ही, कालवा करू नका, मम्मी हॅलो नमस्कार करायला गेली आहे. इथे छान अशी मॅगी बनवून तयार झाली होती आणि जास्त मी पाणी टाकलेलं होतं कारण मला सूप प्यायची पण इच्छा झाली होती. अशी मला मॅगी अजिबात आवडत नाही, पण म्हटलं सूप पिऊन जरासं बरं वाटेल आणि भूक पण जास्त लागलेली होती. आणि आजकाल मला इतकं स्पायसी खाऊ वाटतंय ना की असं स्वीटमधलं काही नकोच वाटतं, असं वाटतं नुसतं स्पायसी खावं. चला आता मी मॅगी खाऊन घेते मस्त आणि मग तुम्हाला भेटते. माझं खाऊन झालं, मी धनुषलासुद्धा चारलं आणि लगेच मग आमरस बनवायला घेतला, कारण आमरस जर थंड असेल ना तरच खूप छान लागतो. आणि आता आत्ताचं वातावरण असं आहे ना की सगळ्याच गोष्टी खूप जास्त थंड असतात, त्याच्यामुळे ह्या दिवसामध्ये थंड काही जास्त खाऊ वाटत नाही. पण तरी पण म्हटलं जाऊ देत, आपण दरवेळेस जे करतो तेच करूयात. आंब्याच्या वरच्या साली काढून घेतल्या, व्यवस्थित आंबे आतून बघून घेतले, कारण पाऊस पडल्यानंतर ना आंबे खराब होतात, त्याच्यामध्ये आळ्या वगैरे निघतात.
सगळं व्यवस्थित बघून घेतलं. आणि आत्ता तर चुकीचंच आहे आंबे खाणं, पण आता शेवटची वेळ म्हणून मग आणले होते. आणि आमरसपुरी एवढी मला आवडायला लागली ना की काय सांगायलाच नको. तसं तर आज चपाती बनवायची होती, पण गंमत अशी झाली की ह्यांना जेव्हा मी म्हणते ना की ऑफिसवरून लवकर या, त्या दिवशी हमखास ह्यांना उशीर होतो आणि मग चिडचिड होते, राग पण खूप जास्त येतो, किती भांडण करावं हे समजत नाही. पण नंतर ना विचार येतो की ते काम करतात त्यांना माहिती आहे की अडचण काय असते म्हणून. मग मी काहीच बोलले नाही आणि त्यांचा कॉल आला की आता तू पुऱ्याच बनव म्हणून. मी काय चप म्हणजे पीठ वगैरे दळायला जाणार नाही. आणि मी एकटीनं बाहेर जाणं विषय असा होतो की बाहेर एकतर पाऊस पडतो, इतका सगळा चिखल चिखल ना खूप जास्त वैताग येतो, म्हणून मी मी सुद्धा गेले नव्हते. आणि हे जाऊन जाणार होते ऑफिसमधून आल्याच्या नंतरनं, पण उशीर झाल्यामुळे सगळंच प्लॅन कॅन्सल झाले. भाजीसुद्धा काहीतरी बनवायची होती, भाजी पण मग कॅन्सल केली. इथं आमरस बनवून फ्रीजमध्ये ठेवला आणि तोपर्यंत हे आले. मग मी म्हटलं की आता चला आता पुऱ्याचाच बनवायला घेता. आणि लास्ट व्हिडिओमध्ये मला एक अशी कमेंट आली होती की तू पुरी बनवताना त्याच्यामध्ये रवा टाक, तर हो मला माहिती आहे, मी नेहमीच टाकते रवा, त्याच्याने पुऱ्या एकदम टम्म होतात. आणि पहिलं काय मला एवढ्या पुऱ्या व्यवस्थित जमत नव्हत्या, पण आता प्रॉपर जमतात, एकदम टम्म फुगतातसुद्धा. इथं रवा आणि मैदावरती काढून घेतला आणि म्हटलं थोडंसं रेस्ट करावे पिठानं, म्हणजे मळून एक दहा पंधरा मिनटं जरी असंच राहिलं ना तरी पण खूप मस्त पुऱ्या फुगतात, पीठ पण छान भिजलं जातं. इतकी भांडी घासली होती ना की अख्खी जाळी भरली होती आणि किचनवरती पण भांडी तशीच पडली होती पलीकडच्या साईडला पण, म्हटलं असू देत. आणि भांडे पण एकदम व्यवस्थित सुकत नाही, त्याच्यामध्ये थोडं थोडंसं तरी पाणी राहतंच, त्याच्यामुळे लगेच ट्रॉलीमध्ये मांडू पण शकत नाही. किचनमधलं सुद्धा आज बऱ्यापैकी सगळं आवरलेलं होतं, जे काय बाकीचं राहिले ना ते म्हटलं उद्या आवरता येईल. पीठ भिजवून घेतलं, त्याच्यानंतर छान अशा पुऱ्या तळून घेतल्या. बघताय तुम्ही इतक्या टम्म मस्त पुऱ्या फुगलेल्या होत्या. भाजी किंवा भात मी असं काहीच बनवलेलं नव्हतं, म्हटलं आमरस पुरी आणि फक्त तळण तळलेलं होतं, वेपर्स वगैरे तेच खाता येईल, कारण खूपच कंटाळा आला होता. आणि उशीर जर झाला ना स्वयंपाक बनवायला तर मला तर खूपच जास्त कंटाळा येतो. माझं नेहमी म्हणणं असतं की सहा साडेसहाच्या दरम्यान जर मी स्वयंपाकाला लागले ना तर साडेसातपर्यंत मी बसत उठत स्वयंपाक करते, म्हणजे भाजी टाकते, थोडा वेळ थांबते, मग भात करते, थोडा वेळ थांबते आणि परत चपाती भाकरी काय बनवायचं असेल ते बनवून घेते. आज उपवास असूनसुद्धा आमचा साधा सिंपल असा जेवणाचा बेत होता. धनुषला पण सवय लावतोय आता मांडी घालून एका जागेवरती जेवण करायचे, तर त्याची नाटकं बघा किती सुरू आहेत. आणि त्याला ना ह्याच्यासोबत जे आपले वेपर्स असतात ना त्याच्यासोबत आमरस खायचा होता, चपातीसोबत नव्हता खायचा. चला तर मग या गोड क्षणासोबत मी आजचा व्हिडिओसुद्धा इथंच थांबवते. आणि हो, आपण आता इथून पुढं रोजच भेटणार आहोत. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. भेटूयात आपण उद्याच्या अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय.